कोपरगाव नगर परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आमदार आशुतोष काळे यांच्या नेतृत्वात प्रचारात मोठी आघाडी घेतली असून प्रत्येक प्रभागांमध्ये जोरदार प्रचार करण्यात येतो आहे. सदर निवडणूक दिनांक वीस डिसेंबरला होत असल्यानं प्रचारानं वेग घेतलाय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार काका कोयटे आणि प्रभाग क्रमांक तीनचे उमेदवार निर्मला सोमनाथ आढाव आणि जनार्दन सुधाकर कदम यांच्या प्रचारार्थ जानकी विश्व आढाव वस्ती येथे कॉर्नर सभा घेण्यात आली. यावेळी आमदार आशुतोष काळे, काका कोयटे, शहर अध्यक्ष सुनील गंगुले, युवक जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक कृष्णा आढाव, संदीप कोयटे, बाळासाहेब आढाव, फकीर महमद कुरेशी, खरमारे, धनंजय कहार, प्राध्यापक शीला गाडे, प्राध्यापक जगझाप सर आदींसह नागरिक उपस्थित होते. सभेच्या अध्यक्षस्थानी बापूसाहेब इनामके होते. याप्रसंगी नगराध्यक्षपदाचे उमेदवार काका कोयटेंसह आमदार आशुतोष काळे, निर्मला आढाव आणि जनार्दन कदम यांनी आपली भूमिका विशद केली.
जे असतात त्या ठिकाणी ते सर्व गोष्टी असतात. तर मोहरी गटार असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा आपल्या या वीज वाहिन्या आता आपण पाहतोय या देखील आपल्याला भूमिगत करून कुठेही त्या ठिकाणी बांधकामाला अडचण येऊ नये, कुठल्याही नागरिकाला विजेच्या कामाची अडचण किंवा शॉक लागू नये म्हणून त्या देखील आपल्याला भूमिगत करायच्या आहे. आणि हे सर्व करत असताना सगळे जे काही मेंटेनन्स आहे याच्यासाठी सुद्धा जागा ठेवायची. जे आपले रस्ते कॉन्क्रीट करत असताना आपले पंच्याण्णव किलोमीटर रस्ते डीपी वरचे हे सगळे आपल्याला कॉन्क्रीट करायचे, बाजूला पेव्हिंग ब्लॉक करायचे. जे काही धूळ आपल्या गावामध्ये होते ती धूळ जवळपास शून्य टक्क्यावर येईल अशा पद्धतीचं नियोजन पुढच्या तीन वर्षामध्ये आपण करतोय. याच्या व्यतिरिक्त पुढचे वर्षभर कामं चालतील एवढा निधी आपल्या नगरपालिकेला आपण मंजूर करून ठेवलेला आहे. आता सांगायला झालं तर तुमच्याकडे तर साडेचार कोटी रुपयाचा निधी आतापर्यंत काही खर्च झालेला आहे, काही त्या ठिकाणी होणार आहे. हा जो आपला प्रमुख रस्ता आहे मार्केट कमिटीकडे येणारा, याला आपण सत्तर लाख रुपये दिलेले. हा रुंदीकरण होऊन त्याचा डबल विड्थ होणार आहे. आता किती मीटर आहे?
दीड मीटर एक साइड, दीड मीटर एक साइड, तीन मीटर वाढ.
तीन तीन मीटर, तीन मीटर दोन्ही बाजूनी त्या ठिकाणी वाढणार आहे. हे असे मोठे काम आपण त्या ठिकाणी केलेले आणि भरपूर आता कामं वाचण्यासारखे खूप आहे. आता त्याची आकडेवारी मोठी आहे, एक एक काम वाचलं तर भरपूर वेळ जाईल. याची माहिती आपल्याला आपल्या घरापर्यंत पोहोचवलेली आहे. तर असे कामं आपण मागच्या काळामध्ये त्या ठिकाणी करून आणलेले आहेत आणि पुढे देखील आपल्याला कामं करायची.
आपला प्रभाग तसा आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकाजी कोयटे यांचा घरचा प्रभाग राहिला इथे, म्हणजे वाढप्या तुमच्या ओळखीचा आहे, वाडी तुम्हाला जास्तच मिळणार आहे. तर त्यांच्याबरोबर आपले दोन्ही उमेदवार खालचे पण आपण चांगल्या मताने निवडून दिले पाहिजे, जेणेकरून त्यांना पण त्या ठिकाणी काम करण्याचा हुरूप येईल. अजून सेवाभाव तुमचा म्हणजे सेवाभाव जो तुम्ही त्या पद्धतीने सेवा देता ते अजून त्या ठिकाणी लोकांची सेवा कराल असं मताधिक्य आपण या ठिकाणी दिलं पाहिजे. घरचा उमेदवार असल्यानंतर तुमची जबाबदारी वाढलेली, मतदान वाया न जाता जास्तीत जास्त मताधिक्य आपल्या प्रभागातून त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांना मिळालं पाहिजे. या हक्काचा वाढ असल्यामुळं नगरसेवक सुद्धा चांगल्या मताने निवडून आले पाहिजे, ही जबाबदारी आपल्यावर आहे. निवडून तर ते आलेले, परंतु मताधिक्य चांगल्या पद्धतीचं पाहिजे. आता इथे बसलेले पत्रकार म्हणते फार ओव्हर कॉन्फिडन्स त्यांना दिसतोय, तसं काही नाही. आपल्या घरचे प्रभागातील लोक आहे त्याच्यामुळे त्या पद्धतीने आपण बोलतो. आपली जबाबदारी आपण लक्षात घेतली पाहिजे. जे नगरसेवक आपल्या या ठिकाणी आहे किंवा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे त्यांचा घरचा प्रभाग असल्यामुळे ही जबाबदारी आपल्यावर सर्वात जास्त आहे. जास्तीत जास्त मताधिक्य आपल्या प्रभागातून मिळालं पाहिजे. टक्केवारीमध्ये म्हणतो बरं, जास्तीत जास्त मताधिक्य आपल्या इथून मिळालं पाहिजे, जेणेकरून बाकीचे लोक म्हटले पाहिजे बा घरच्या प्रभागातून त्यांनी जास्तच मताधिक्य घेतलेलं आहे. ही जबाबदारी आपण सर्वांनी ओळखावी. त्या पद्धतीने आपण सर्वांनी या तिन्ही उमेदवाराच्या मागे ताकद उभी करावी, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करेल. नुसता आपला प्रभाग नाही, परंतु प्रत्येक म्हणजे राहिलेले बाकीचे पंधरा प्रभाग असतील, जिथे जिथे आपले नातेवाईक असतील, मित्र असतील, ओळखीचे लोक असतील, यांना देखील आपण सर्वांनी त्या ठिकाणी विनंती करावी आपल्या प्रभागातील घड्याळाचं चिन्ह बटन, घड्याळ चिन्हाचं बटन दाबून आपल्या प्रभागातील देखील उमेदवार त्या ठिकाणी निवडून द्यावे. त्याचं कारण असं आहे तर आपला पाच नंबर तलाव ज्यावेळेस चालू झाला त्या तलावाचं काम थांबावं म्हणून समोरचे लोक यांनी कोर्टामध्ये केसेस केल्या, छत्तीस तारखा घातल्या, त्यांनी कोट्यवधी रुपये खर्च केले आणि एक प्रत्येक केसमध्ये एवढीच मागणी, त्या पाच नंबर तलावाचं काम पहिले थांबवा, त्यांना तुमच्या अडचणीशी काही घेणं देणं नाही, त्यांना फक्त त्यांचं राजकारण महत्वाचं आहे. जर
या भागामध्ये येत आहेत तुमच्याकडे प्रचाराला. अरे काय बोलावं, खोटं किती बोलावं, याला काही मर्यादा असतात हो. काल परवा इथे एक सभा झाली, इथे झाली का कुठे झाली मला आठवत नाही. त्यांच्यातल्या एका उमेदवारांनी सांगितलं, या प्रभागामध्ये जे काही रस्ते झालेले आहेत, या प्रभागामध्ये जे काही कामं झालेले आहेत ते माजी आमदारांच्या आमच्या ताईंच्या ताईंनीच केलेले आहे. अरे याच्यासारखा विनोद नाही हो. या प्रभागामध्ये जे काही कामं झालेले आहेत ते आशुतोष दादांच्या आणि आशुतोष दादांच्याच निधीतून झालेले आहे. त्याचप्रमाणे आम्ही आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निधीतून पावणे तीन कोटी रुपयाचे कामं केले. त्याला या ताई हजर नव्हत्या, या ज्या माजी आमदार ताई आहेत या त्याला हजर नव्हत्या. ते काम अडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. पालकमंत्र्यांना फोन केला होता की तुम्ही माझ्या परवानगीशिवाय या प्रभागात निधी देताच कसा. त्याच्यावर त्या कामाला हजर सुद्धा राहिले नाही. रिद्धी सिद्धी नगर, सनशाईन टॉवर सगळीकडे ते कामं झालेले होते आणि आशुतोष दादा त्या कामाचं स्वागत करायला या ठिकाणी आलेले होते. आशुतोष दादा हे प्रत्येक कामाचं स्वागत करणारा माणूस आहे, विकास करणारा माणूस आहे, विकास कामांना साथ देणारा माणूस आहे. आणि समोरची जी पार्टी आहे ती प्रत्येक कामाला विरोध करणारी पार्टी आहे, प्रत्येक काम अडवणारी पार्टी आहे. मी ते त्यांचं नावच ठेवलेलं आहे खोडा पार्टी. मग आता ऐकायला मिळालं जनाभाऊनी जे काही पैठण्या वाटल्या आपल्या नवरात्र महोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये, ते सांगितलं पैठण्या आम्हीच दिलेल्या आहे. अरे आणून दाखवलं की एक जणांनी काय प्रचार केला की निवाऱ्याचे उतारे मी आणून ठेवलेले. दुसऱ्या दिवशी जेव्हा निवाऱ्यातल्या सगळ्या लोकांना उतारे दिल्याचं आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन जाहीर केलं, त्यावेळी तोंड कशी पडले. निवडणुकीमध्ये सुद्धा कसे कसे आडवे आले बघा. सुरुवातीपासून सुरुवातीपासून या निवडणुकीमध्ये त्यांनी सगळ्यांनी अर्ज भरल्यानंतर या निवडणुकीला जिल्हा न्यायालयातून स्थगिती मिळवण्याचा प्रयत्न केला. जिल्हा न्यायालयातून मिळाले नाही, उच्च न्यायालयामध्ये गेले, तिथून सुद्धा तोंडावर आपटले. तोंडावर आपटल्यानंतर सुद्धा पुन्हा त्यांनी खोडे घालण्याचं काम चालूच केलं. आम्ही त्यांच्यावर टीका करत नाही, आम्ही आशुतोष दादांचे विकास कामं सांगतोय. मी सांगतोय सगळ्या गावामध्ये समता पतसंस्थेच्या माध्यमातून, समता चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून, समता इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून मी जे जे काही कामं केलेले आहेत ते मी सांगतो आहे. म्हणजे समता पॅटर्न काय आहे, हा समता पॅटर्न मी सगळ्यांना सांगतो आहे. त्याची त्यांना अलर्जी झाली.
पण त्यांनी समताच्या विरोधातच मुलाखत घेतली. त्या मुलाखतीमध्ये काही आपल्या बगलबच्च्यांना हाताशी धरलं आणि जे आमचे वर्षानुवर्षे थकबाकीदार आहेत, ज्यांचे दावे सगळ्या न्यायालयाने फेटाळलेले आहेत, एवढंच नव्हे खोटे दावे दाखल करतात म्हणून त्यांना दोन हजार ते पन्नास रुपयेपर्यंत दंड केलेले आहेत. अशा आमच्या विरोधकांना, अशा आमच्या थकबाकीदारांना पुढे आणून त्यांनी समताच्या विषयी सुद्धा अपप्रचार करण्याचा प्रयत्न केला. पण मला आनंद या गोष्टीचा आहे की समतावर लोकांचा एवढा विश्वास आहे, प्रचंड विश्वास आहे. समताचे जे काही बाराशे कोटी रुपयाच्या ठेवी आहेत त्यातल्या चारशे कोटी रुपयाच्या ठेवी या कोपरगाव शहरातल्या बावीस हजार ठेवीदारांच्या आहेत. आणि ज्यांनी आमच्या विरोधकांना प्रचार, त्यांनी जे काही पत्रकं काढले होते ते त्यांच्यामार्फत व्हायरल केले जात आहेत, विरोधी पार्टीमार्फत व्हायरल केले जात आहेत. त्याचे आम्ही पोलीस स्टेशनला केस सुद्धा दाखल केलेली आहे. यांनी असे किती पत्रकं व्हायरल केले तरी समताच्या ठेवीदार कशालाही बळी पडणार नाही. गेल्या तीन चार दिवसामध्ये समताच्या ठेवी कमी न होता दिवसेंदिवस वाढताय. म्हणून मीच सांगितलं, विरोधक जो प्रचार करताय त्याचा आम्हाला फायदा फायदा आणि
समता पतसंस्थेमध्ये दिली आणि तेव्हापासून मी काकांचा विश्वास संपादन करून आज या इथपर्यंत पोहोचलेला आहे. सन दोन हजार सोळा मध्ये आदरणीय काकांनी मला नगरसेवक पदासाठी त्यांच्या कुटुंबात कोणी उत्सुक नसल्यामुळं त्या ठिकाणी मला उमेदवारी त्यांनी दिली आणि या कोपरगाव शहरामध्ये सर्वाधिक जास्त मतांनी साडेआठशे मतांनी मी या ठिकाणी निवडून आलो होतो. आणि दोन हजार सोळा नंतर जरा मी निवडून आल्यानंतर फक्त सेवाभाव म्हणून या प्रभागामध्ये मी कार्यरत राहिलो. अनेक विकास कामे कोपरगाव नगरपालिकेच्या माध्यमातून असेल, आपणही वेळोवेळी मला त्या ठिकाणी सहकार्य केलं मागच्या दोन तीन वर्षामध्ये. फक्त विकासाचा एक अजेंडा घेऊन त्या ठिकाणी मी या गेल्या दोन हजार सोळा पासून आजपर्यंत या ठिकाणी कार्यरत आहे. वेळोवेळी काकांनी मला त्या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन केलं. सुरुवातीच्या काळामध्ये हा भाग अतिशय प्रभाग हा सर्वाधिक मोठा आहे, आपल्याला कल्पना आहे. या प्रभागामध्ये निवारा असेल, कोजागिरी कॉलनी असेल, सुभाषनगर, जानकी विश्व, रेड्डी सिटी नगर या नव्याने स्थापन झालेल्या त्या ठिकाणी वसाहती होत्या. आडवस्ती असेल, Bamanagar, Sai city, Vidyanagar, Shriram Nagar, bank colony असा हा विस्तृत असलेला वार्ड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होता. आणि अनेक वर्ष त्या ठिकाणी त्या भागाचा अनुशेष शिल्लक होता, कामाचा अनुशेष त्या ठिकाणी शिल्लक राहिलेला होता. आणि मी सातत्यानं या कामासाठी या नगरपालिकेच्या माध्यमातून अनेक प्रश्न त्या ठिकाणी सोडविले. आणि फक्त मागचे नऊ वर्ष फक्त काम म्हणजे काम याच डोक्यात ठेवून त्या सातत्याने ते कामाचा पाठपुरावा करून आपल्या सर्वांच्या समस्या सोडवण्यामध्ये मी सक्षम ठरलो होतो आणि याची सर्व आपल्याला कल्पना आहे. परंतु गेल्या काही आठ दिवसा दहा दिवसापासून जो आपण नगरपालिकेचा प्रचार चालू आहे, त्या ठिकाणी काही जणांनी येऊन इथं सांगितलं की जनार्दन कदम यांनी आम्हाला सोडून गेले आणि त्यांनी आमच्याशी गद्दारी केली. परंतु मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की आदरणीय काकांनी वयाच्या एकोणावीसाव्या वर्षापासून मला सांभाळलेलं आहे. त्याच्यामुळे सत्तावीस वर्ष मी त्यांच्याकडे काढलेले आहेत. त्याच्यामुळे मला कोणाकडे सोडून जाण्याची आवश्यकता वाटली नाही. काकासाहेब जिथे जातील त्यांच्या मागे मी राहणं हे आपल्या सर्वांना सर्वश्रेष्ठ आहे. आणि यापुढे मी आदरणीय दादांनी मला या ठिकाणी उमेदवारी दिली आहे. आपल्या सर्वांच्या समोर मी सांगतो की मी जिथं असतो तिथं प्रामाणिक असतो आणि येत्या पाच वर्षामध्ये देखील आपली प्रामाणिकपणे निश्चितच मी सेवा करेन. आणि आपणही सर्वांनी या ठिकाणी आदरणीय काकांच्या मागे मोठ्या ताकदीनं आपल्याला सर्वांना उभं राहायचं आहे. आमच्या निर्मलाताई आढाव देखील आपल्या या उमेदवार आहेत, त्यांनाही आम्हाला तिघांनाही आपण प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
पाणी वापरावं लागायचं का? इतकी वाईट अवस्था होती पाण्याची. पाण्याविषयी बोलणं म्हणजे खूप भयंकर पाण्याचा विषय. आणि राहिला गटरीचा प्रश्न. गटर सगळ्या ओपन होत्या. ज्या पाण्याची लाईन गेलेली असायची तिथं जर गटर असली, ते पाण्याची पाईपलाईन जर लिकेज असली तर ते गटरचं पाणी त्या पाईपात जायचं, ते पाणी आपल्याला प्यायला यायचं. मग ते विचारू नका ते पाणी कशाचं असेल, श्वास काढण्याचं की <laughs> सगळंच काही आलं तर मग त्यात जीव जंतू किटाणू सगळे जायचे. इतकी घाण परिस्थिती होती कोपरगावची पाण्याची. दादा खरंच सर्व महिला पाण्याच्या विषयी तुमच्यावर सगळ्यात खुश आहे. हा सर्वात मोठा प्रश्न होता, दादांनी तो मिटवला. मी सर्वांना विनंती करते, दादांनी जसा तुमच्या डोक्यावरचा हंडा खाली उतरवला, जसा तुम्ही दादांना विश्वास दाखवला, दादांना प्रचंड बहुमताने तुम्ही विजय केला, तसंच नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार श्री काकासाहेब कोल्हे आताच त्यांनी भाषण केलं, खूप छान बोलले ते, आपल्याला खूप वेळ दिला त्यांनी. त्यांना तर सगळं म्हणजे वेळ नसतो एवढा, पण आपल्याकडे खूप वेळ दिला. काकांनाही तुम्ही प्रचंड बहुमताने विजय करा. आणि त्याचबरोबर आपले नगरसेवक पदाचे उमेदवार जनाभाऊ कदम आणि मी स्वतः निर्मला आढाव तुम्हा सर्वांना विनंती करते, आम्हा तिघांनाही बहु प्रचंड बहुमताने विजयी करा. एक विश्वास दाखवून बघा, तुमची सेवा करण्याची मलाही संधी द्या. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.